ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
उमेदवारांमध्ये एक आहे मुरलीधर अण्णा मोहोळ, ज्यांचं काम आपण बघितलेलं आहे लॉकडाऊनपासून. मुरलीधर अण्णा मोहोळ सोडून दुसऱ्यांना कुणाला पुणेकर मतदान करतील असं मला नाही वाटत. धंगेकर आमदार आहेत, ते कसब्यापुरते मर्यादित आहेत.
मग सगळं मोदींचं काम, देवेंद्र भाऊंचं काम, ह्या हिशोबाने भाजपची सगळीकडे येईल असं वाटतंय महाराष्ट्रभर.
कुणाचा पगडा भारी वाटतो मला?
पगडा सध्या बघायला गेलं तर मोदी लाट आहे. मोदी लाटेमुळं सध्या BJPचं वातावरण आहे.
कोण निवडून येणार? जर मशीनने काय घोळ केला नाही तर सामान्य जनतेचा कौल हा रवींद्र धंगेकर आहे.
त्याला ते प्रचारावरती काही सांगता यायचं नाही आहे, पण BJPचे सीट लागायचे चान्सेस भरपूर आहे.
बघायला गेलं तर मला एकतर्फी वाटते. माननीय वसंत मोरे यांचा ह्या पुणे शहरातील कारकीर्द बघून व केलेली कामं बघून असं वाटतंय की ही तिहेरी लढत ते जिंकतील.
नाही, आणखी तरी काय विश्लेषण तसं ठाम मत सांगता येणार नाही. प्रचार सुरू झालेला नाही आणखी, त्यामुळं आत्ता लगेच मत व्यक्त करता येणार नाही.
सेंट्रल गव्हर्नमेंटने ज्याप्रमाणे कामं केली आहेत त्याप्रमाणे मुरली मोहोळ एकतर्फी निवडून येणार आहे. म्हणजे निवडून येणाऱ्याच्यामध्ये 1.5 लाखाचा फरक असणार आहे.
हे चालू निवडणूक, त्यात उमेदवार कोण आपल्याला माहिती आहेत का?
पुणे लोकसभामध्ये मुरलीधर अण्णा मोहोळ आणि रवींद्र धंगेकर असे दोन उमेदवार.
आणि अजून एक
अजून एक उमेदवार आहे वंचितचे वसंत मोरे.
हां, तर कशी होईल ह्यावेळेस इलेक्शन, काय वाटतं आपल्याला?
ह्याच्यात बघायसारखं काहीच नाही ना. तीन उमेदवारांमध्ये एक आहे मुरलीधर अण्णा मोहोळ, ज्यांचं काम आपण बघितलेलं आहे लॉकडाऊनपासून. मुरलीधर अण्णा मोहोळ सोडून दुसऱ्यांना कुणाला पुणेकर मतदान करतील असं मला नाही वाटत.
नाही, धंगेकर ह्यावेळेस इथले आमदार आहेत, त्यांचं काय factor
Dhangekar आमदार आहेत, ते कसब्यापुरते मर्यादित आहेत. आणि मुरलीधर अण्णा महापौर म्हणून मुरलीधर अण्णांनी काम केले आणि आत्तापर्यंत मला वाटतं की मुरलीधर अण्णांनी महापौर म्हणून, पुण्याचे महापौर म्हणून सर्वात जास्त कार्यकाळ त्यांनी काम केलेलं आहे.
वंचितकडून वसंत मोरेने फॅक्टर आलाय, त्याचा कोणाला फायदा होईल?
त्याचा फायदा भाजपला होईल.
आणि भारतामध्ये सरकार कोणाचं येईल? भारतामध्ये सरकार कोणाचं येईल?
मोदी सरकार.
हे दोन उमेदवार आहेत, नाव माहिती मला?
हो.
कोण कोण आहेत?
मुरली अण्णा मोहोळ आणि रवींद्र धंगेकर.
आणि वंचित कोण अजून एक आहे?
वसंत तात्या मोरे.
हां, तर कसं वाटते ही निवडणूक कशी होईल?
एकतर्फी होईल मुरली अण्णा.
मुरली अण्णा का? मुरली अण्णा का म्हणजे असं काय?
मग सगळं मोदींचं काम, देवेंद्र भाऊंचं काम, ह्या हिशोबाने भाजपची सगळीकडे येईल असं वाटतंय महाराष्ट्रभर.
धंगेकर कुठं कमी पडतात तुम्हाला असं वाटतंय?
नाही, ती कमी नाहीत पडणार, पण ती कसबेपुरती मर्यादित राहतील.
अजून काय तुम्हाला असं वाटतंय की मुरली अण्णाबद्दल किती?
त्यांनी कोरोना काळात जे काम केलं, घरोघरी पोचले, त्यानुसार ती राहतील.
आणि भारत सरकार कोणाचं येईल असं वाटतंय मग?
मोदी.
आणि आपकी बार 400 पार आकडा आहे, तो होईल का सक्सेस?
त्याच्या पुढे जाईल.
हा माहिती आहे, प्रमुख तीन उमेदवार आहे.
हा, नाव काय
भारतीय जनता पार्टी मुरली अण्णा मोहोळ, त्याच्यानंतर काँग्रेसकडनं रवींद्र धंगेकर आणि वंचित बहुजन आघाडीकडनं वसंत तात्या मोरे.
या तिघांमधून कुणाचा पगडा भारी वाटतो मला?
पगडा सध्या बघायला गेलं तर मोदी लाट आहे. मोदी लाटेमुळं सध्या BJPचं वातावरण आहे, परंतु पुण्यामध्ये परिस्थिती वेगळी दिसती, कारण की रवींद्र धंगेकर हे अतिशय स्ट्रॉंग उमेदवार आहेत की जे निवडणूक एकतर्फी होऊन देणार नाही, चुरशीची, अतिशय चुरशीची होईल आणि ते टफ देणारे उमेदवार आहेत.
आता वसंत मोरेंनी पण एंट्री मारली म्हणजे
वसंत तात्या आलेले आहेत, वसंत तात्यासुद्धा एक चांगले उमेदवार आहेत, परंतु त्रिशंकू आता म्हणजे अशी परिस्थिती झालेली आहे, तर फरक
वसंत तात्यामुळे कोणत्या पक्षाला फटका बसेल तुम्हाला असं वाटतं?
तसं आत्ता नाही ना सांगू शकत, कारण की वसंत तात्यासुद्धा एक चांगले उमेदवार आहेत.
आणि भारत सरकार कुणाचं येईल तुम्हाला असं वाटतंय?
मोदींचं जे
म्हणजे जो 400 वर आकडा आहे तो,
400 नाही होणार, 400 नाही होणार.
आणि पुण्याच्या विकासासाठी अजून काय तुमचे काय मत आहे, अजून काय व्हावं पुण्यामध्ये?
चालू आहे विकास, अजून भरपूर करणं गरजेचं आहे सगळ्या क्षेत्रामध्ये, की बाबा आपल्या वाहतुकीची समस्या आहे, अतिशय पुण्यासाठी गंभीर परिस्थिती आहे, त्याच्यामध्ये त्याच्यावरती भरपूर काम होणं गरजेचं आहे.
मोहोळ आणि धंगेकर, वसंत तात्या मोरे, तीन तर सध्या दिसत आहेत आणि बाकीचे बरेच असतील अपक्ष.
कोण निवडून येईल असं मला वाटतंय?
कोण निवडून येणार? जर मशीनने काय घोळ केला नाही तर सामान्य जनतेचा कौल हा रवींद्र धंगेकरकडे आहे.
म्हणजे तुम्हाला EVM घोटाळा असं वाटतं का?
यायला हवं, कारण बदल हा घडणं महत्त्वाचं आहे
पण देश सरकार कोणाचं पाहिजे?
देशामध्ये. तर देशाचा मूड दोन्ही बाजूला समतोल आहे, पण काय आहे, शेवटी हुकुमशाहीसारखं झालेलं आहे. देश म्हणला तर लोक मोदी न बघणार, कारण केंद्राला आता जातीय समीकरण बघितलं तर RSS BJP यांच्याकडे आमचा कौल जातो. पण लोकशाही वाचवायचं म्हणलं तर सगळ्यांना, कारण हे जर सत्तेवर आले काँग्रेस तर ते परत तसं वागणार, सुडाचं राजकारण होणार. त्यांनी जे केलं त्याच्या डबल ते करणार. शेवटी जनतेला ह्यातनं मिळणार काय? जे चाललंय ते चालू द्या. केंद्रात मोदी असलं की कुठेतरी एक सुरक्षेची भावना लोकांच्या मनामध्ये आहे.
आहेत उमेदवार आता त्यांचं नाही, पण सरकार BJPचंच येणार.
BJPचं काय असं काय काय आवडलं बीजेपीमध्ये एवढं?
BJPने डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आता लोक म्हणतात की जास्त म्हणजे सिलेंडर महागाई झाली, पेट्रोल महागाई झालं, पण लोकांचा तेवढा इन्कम पण वाढला ना. एका गॅरेजमध्ये सर्व्हिसिंगचा रेट 60 रुपये होता, आज रेट 400 रुपये. मग माझा इन्कम पण वाढला ना, त्याच्यामुळे मला स्वस्ताने त्याच्यामध्ये काय अंतरच नाही.
पुण्यात दोन लोक व्यक्ती आहेत, मोहोळ आणि धंगेकर हे कोण वाटतंय?
त्यात ते प्रचारावरती काही सांगता यायचं नाही आहे, पण बीजेपीचे सीट लागायचे चान्सेस भरपूर आहेत.
हा, माहिती आहे. रवींद्र धंगेकर, आपले वसंत मोरे आणि मोहोळ.
तर कशी वाटते यावेळेस लढत कशी होईल?
लढत तशी बघायला गेलं तर मला एकतर्फी वाटते. माननीय वसंत मोरे यांचा ह्या पुणे शहरातील कारकीर्द बघून व केलेली कामं बघून असं वाटतंय की ही तिहेरी लढत ते जिंकतील.
वसंत मोरे जिंकतील असं वाटतंय?
हो.
वसंत मोरे म्हणजे दोन मोठे उमेदवार आहेत, धंगेकर आणि मोहोळ, यांना पाडून काय असं त्याची वेगळं असं वाटतंय वसंत मोरेकडे?
सध्या जे वारं आहे ते सहानुभूतीप्रती वसंत मोरे हे जिंकतील असं मला वाटते, कारण गेले जसं आता वसंत मोरेंनी सांगितलं की गेले 25 वर्ष त्यांनी मनसेसाठी सेवा केलेली आहे, तर माझ्या मते की पुणेकरांची जी सहानुभूती आहे ही त्यांना तितकी लोकप्रियता मिळेल अजूनही आणि त्या बेसिसवरती ते जिंकून येतील असं माझं मत आहे.
हो.
उमेदवार कोण आपल्याला माहिती आहेत का?
हो, आहेत की. महाराष्ट्रातले का पुण्यातले? पुण्यातले धंगेकर आहेत, मुरलीधर मोहोळ आहेत आणि तात्या मोरे हे सदा पुणे लोकसभेचे तीन उमेदवार आहेत.
तर कोण येईल, कशी निवडणूक होईल, हे काय वाटतं आपल्याला?
नाही, आणखी तरी काय विश्लेषण तसं ठाम मत सांगता येणार नाही. प्रचार सुरू झालेला नाही आणखी, त्यामुळं आत्ता लगेच मत व्यक्त करता येणार नाही कोण येईल असं.
एकतर्फी होईल का चुरशीची होईल लढत?
चुरशीची होणार निवडणूक.
त्यात वसंत तात्या फॅक्टर काय कसा पडेल?
मत विभाजनासाठी उपयोग होईल.
कुणाची मताला फायदा होईल तात्यांचा?
असं काय सांगता येणार नाही, पण मताचं विभाजन होईल तात्यामुळं.
आणि देशात सरकार कोणाचं येईल भारतामध्ये?
काय सांगता येणार नाही तसं, पण अटीतटीची निवडणूक संपूर्ण देशात होईल असा अंदाज वाटतोय.
मोदी म्हणतात अबकी बार 400 पार.
400 पार होईल का?
काय प्रत्येक पक्षाचा अजेंडा असतो, ते म्हणावंच लागतं प्रत्येकाला. येऊ शकतात ते पण, कारण त्यांचा आहेच सत्य असल्यामुळं वाटू शकतं, पण आणखी काही तशी खात्री सांगता येत नाही. पण मोदींचं वातावरण आहे बीजेपीचं, त्यामुळे होऊ शकतं एखाद्या वेळेस.
काम केलं म्हणून येणार.
पुण्यात लोकसभा निवडणूक चालू आहे, तुम्हाला उमेदवार माहिती आहेत का?
हो.
नाव सांगाल का ते?
मुरली मोहोळ भारतीय जनता पार्टी, वसंत मोरे वंचित आणि ते धंगेकर काँग्रेसतर्फे.
तर कोण येईल पुण्यामधून, तुम्हाला असं काय वाटतं, कोणा सरकार येईल?
सेंट्रल गव्हर्नमेंटने ज्याप्रमाणे कामं केली आहेत त्याप्रमाणे मुरली मोहोळ एकतर्फी निवडून येणार आहे.
म्हणजे
म्हणजे निवडून येणाऱ्याच्यामध्ये 1.5 लाखाचा फरक असणार आहे.
म्हणजे काय असं वेगळं पण तुम्हाला वाटलं की निवडून येणे?
निवडून येण्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटने केलेली कामं आणि स्थानिक आमदारांनी केलेली कामं भारतीय जनता पार्टीच्या.
म्हणजे पुण्यात बीजेपी हॅट्रिक मारत नाही असं म्हणतात?
100%.
ते मत मांडायचं
माझं मत भारतीय जनता पार्टी येणार.
हो.
एक कॉमन मॅन म्हणून सांगतो, भारतीय जनता पार्टी येणार. केलेली कामं सगळ्या सामान्यांना माहिती आहेत ती, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी एकतर्फी निवडून येणार.
म्हणजे मोदीचा आकडा किंवा 400 पार तो पूर्ण होईल का?
380 तर नक्की 100%, 400 तर नाही माहीत काय, पुण्यातलं सांगतो मी.
अच्छा, बरं. वसंत मोरेंचा काही याच्यात फॅक्टर पडेल का?
काँग्रेसचीच मतं खाणार, भारतीय जनता पार्टीच्या मताला तर हात लागत नाही.
हो,
स्थानिक काय चालतील ते चालतील.
पण वसंत मोरेंचा भाग हा कात्रज बारामती पडतो आणि तो पुण्यातून निवडताय.
हो, तो कात्रजचा भाग पडतो तो बारामतीमध्ये पडतो, तर त्या बारामतीवाल्यांना काय फरक पडला तरच पडेल, इथं मुरली मोहोळांना काय फरक नाही पडणार. पहिलं विशेष म्हणजे स्वतःचं मतच नाही आहे.
हो हो.